हाय हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागतच. प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजची माहिती आहे कमळगट्ट्याच्या माळेविषयी. कमळगट्ट्याचे माळ म्हणजेच कमळातील फुलात जे बी असतं त्याची माळ. आपल्याकडे कमळाची फुले सहसा भेटत नाहीत, म्हणून आपण कमळगट्ट्याच्या फुलांची माळ माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. ज्या ज्या घरी श्रीयंत्र असतं त्या त्या घरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी असतात, अंशरूपाने वास्तव्य करत असतात. कारण श्रीयंत्र म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे निवासस्थान. आता हे श्रीयंत्र तुम्ही खरेदी करताना पंचधातूचं खरेदी करावं. आता हे पंचधातूचं आहे कशावरून आपल्याला काही समजत नाही, म्हणून मी हे डायरेक्ट केंद्रातून खरेदी केले आहे आणि त्यानंतरच त्याचे प्रतिष्ठापना करूनच देवघरात पूजलं आहे. श्रीयंत्रावरती आपण ज्यावेळी म माळ जपत असतो त्यावेळी ते एक एक मणी म्हणजे एक एक कमलपुष्प आपण भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. माता लक्ष्मीला कमळाची फुले खूपच प्रिय आहेत. जिथे जिथे माता लक्ष्मीला प्रिय गोष्टी असतात किंवा प्रिय गोष्टी तिला माता लक्ष्मीला खूप शांतता, स्वच्छता आवडते. ज्या घरी वातावरण प्रसन्न असते, दीप धूप आरती मंत्रजाप होत असतो, त्या घरी माता लक्ष्मी अखंड नांदत असते. तुम्ही माता लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करता त्यावेळी माता लक्ष्मी ही तुमच्या घरी खुश होऊन नांदू लागते. तुम्ही प्रार्थना करू शकता की मी माझ्या परीनं तुला एकशे आठ कमळा गट्ट्याची फुले किंवा कमळगट्ट्याची माळ अर्पण करत आहे आणि तू अखंड माझ्या घरी नांदत राहा म्हणून. कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणी कधी स्थिर राहत नाही. आल्यानंतर ती लगेचच निघून जाते. म्हणून तिला स्थिर राहण्यासाठी जितका होईल तितका आपण प्रयत्न करायचा आहे. आता कमळगट्ट्याची बा माळ ज्यावेळी आपण बाजारातून विकत आणू त्यावेळी तिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यावरती हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं आणि मा दीप धूप दाखवून माझ्या घरी माता लक्ष्मी वास्तव्याला येऊ देत म्हणून प्रार्थना करायची. त्यानंतर तिला सो गाईचे शुद्ध तूप पूर्ण पुसून घ्यायचे. जसं काही तेल आपण चोळतो त्या पद्धतीनं पूर्ण त्या माळेला एक एक मण्याला शुद्ध गाईचं तूप लावून घ्यायचं आणि ते रात्रभर तसंच ठेवून द्यायचं. कारण ते तूप त्या मण्यामध्ये मुरतं आणि त्याला वेगळी एक चकाकी येते आणि विशेष म्हणजे त्याला कीड लागत नाही. आता हे दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी कोमट पाण्याने स्वच्छ धुवून माळ घ्यायची. साबण वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. थोडासा तेलकटपणा राहतो तो आपल्या स्वच्छ कापडानं पुसून घ्यायचा आणि थोडंसं जे काही तेलकट राहिलं तरी चालेल, कारण त्यांना एक वेगळी चकाकी त्या मण्या मण्यांना येत असते. या माळेवरती तुम्ही विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र याचबरोबर कमलात्मक मंत्रही म्हणू शकता. आपल्या श्री स्वामी समर्थांचा मंत्र जरी तुम्ही म्हटला तरीसुद्धा चालेल. तर विष्णू गायत्री मंत्र कोणता आहे? ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया. मी परत एकदा सांगते, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदया. आणि माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. मी परत एकदा सांगते माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. यावरती तुम्ही हा मंत्र जाप करायचा आहे. आता हे जे मी तुम्हाला श्रीयंत्र दाखवत आहे ते केंद्रातलं आहे, त्याच्या खाली तुम्हाला स्वामींचा फोटो दिसेल, कारण हे श्रीयंत्र चारही बाजूनेही सारखं दिसतं. आता ते सरळ कसं आणि उलटी बाजू कसं हे आपल्याला समजत नाही. अशा वेळी केंद्रातून त्याच्या पाठीमागच्या बाजूला स्वामींचा छोटासा फोटो चिकटवलेला आहे. ज्यावेळी आपण ते फोटो बघून ठेवू शकतो, स्वामींचा फोटो सरळ असेल त्यावेळी हे श्रीयंत्र व्यवस्थित आपण ठेवले असं आपण समजू शकतो, कारण आपल्याला काहीच समजत नाही की हे श्रीयंत्र कोणत्या बाजूने सरळ आहे आणि कोणत्या बाजूने उलटं ठेवलेलं आहे. ही ही बाजू आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. ज्यावेळी आपण मंत्रजाप करतो त्यावेळी या माळेचा अशी गुंडाळी करायची, गोल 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 गोल, आणि श्रीयंत्रावरती ठेवून द्यायची. श्रीयंत्र रिकामं तसं कधीच ठेवू नये. तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी ज्यावेळी कुंकुमार्चन करता त्यावेळी कुंकुमार्चन झाल्यानंतर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे त्याच्यावरती विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्रीसुक्त, पुरुषसुक्त म्हणू शकता. याचबरोबर तुम्ही कमलात्मक मंत्रही म्हणू शकता. यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि जिथे सुख समृद्धी नांदत असते तिथेच माता लक्ष्मी ही अखंड वास्तव्य करत असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जर ही बाजारपेठेतून कमळगट्ट्याची माळ घ्यायची असेल तर तुम्ही येत्या गुरुवारी गुरुपुष्प अमृत योग आहे या शुभ दिवशी तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. याची किंमत जास्त नाही, शंभर ते दीडशे रुपयाच्या आसपास असेल आणि ही माळ मी केंद्रातूनच घेतलेली आहे, तर तुम्ही ही माळ त्या दिवशी घेऊ शकता. याचबरोबर साडेतीन मुहूर्तापैकी एखाद्या कोणत्याही मुहूर्तावरती ही माळ तुम्ही घरी आणू शकता आणि स्वच्छ धुवून तूप वगैरे लावून तिला पुसून छानशी पंचोपचारे पूजा करून श्रीयंत्रावरती अर्पण करू शकता आणि यावरती तुम्ही विष्णू गायत्री मंत्र आणि महालक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. यासारखे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.